नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांच्याविषयी अत्यंत सुंदर marathi nibandh. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक प्रमुख नेते होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. टिळकांना लोकमान्य हा आदरार्थी शब्द जनतेने दिला. टिळकांनी शिक्षण घेऊन वकिली केली, पण देशासाठी त्यांनी आपले आयुष्य अर्पण केले. त्यांनी पुण्यात केसरी आणि मराठा हे वृत्तपत्र सुरू केली. त्यांनी आपल्या लेखणीतून आणि भाषणातून स्वातंत्र्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवला. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे प्रसिद्ध वचन दिले, ज्यामुळे लोकांची स्वातंत्र्याची आस वाढली. त्यांनी स्वदेशी वस्त्रांचा वापर आणि विदेशी वस्त्रांवर बहिष्कार घालण्याचे आवाहन केले. टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती हे सार्वजनिक उत्सव साजरे करण्याची परंपरा सुरू केली. यामुळे समाजात एकता निर्माण झाली आणि लोकांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना वाढली. टिळकांचे निधन 1 ऑगस्ट 1920 रोजी झाले, पण त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतात. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील त्यांचे योगदान अतुलनीय आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.